नमस्कार मित्रांनो, आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण दरवर्षी 19 फेब्रुवारीला साजरी करतो. यावर्षी ही जयंती थोडी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करतायत रॉयल फाउंडेशन वणी आणि शिव आनंद बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवचरित्र अभ्यास ज्ञान परीक्षा आयोजित केली आहे. या परीक्षेची रूपरेषा काय, ही परीक्षा कशा प्रकारे आयोजित केल्या जाईल, यासाठी आपल्याला अधिक माहिती देणार आहे लाठी दंडा स्पेशालिस्ट तेजस्वी गव्हाणे, जी या सगळे जे लहान मुलं आहेत यांना लाठीकाठीचे प्रशिक्षण देते. मर्दानी ज्याला आपण खेळ म्हणतो, शिवकालीन खेळ म्हणतो, त्याचे इथं प्रशिक्षण विधिवत पद्धतीने तेजस्विनी देते. तेजस्विनी, मला सांग, ही परीक्षा कुठे कशी आयोजित केल्या जाईल, यामागचा उद्देश काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर निगडीत प्रश्नांवर ही परीक्षा होणार आहे. शिवजयंती नाचून नाही तर वाचून साजरी करण्याच्या प्रयत्नामधूनच आम्ही म्हणजेच रॉयल फाउंडेशन वणी आणि शिवानंद बहुउद्देशीय संस्था वणी यांनी 40 MCQs आणि 10 मार्कचा निबंध असा 50 मार्काचा पेपर म्हणजेच शिवचरित्र अभ्यास ज्ञान परीक्षा घेण्याचे ठरवले. यामध्ये पारितोषिक, प्रथम पारितोषिक 5000, द्वितीय 3000, तृतीय 2000, तसेच प्रोत्साहनपर 5 बक्षिसं मुलींमधून, प्रोत्साहनपर 5 बक्षिसं मुलांमधून आणि सहभागी सर्वांना प्रमाणपत्र यानुसार बक्षीस वितरण होणार आहे. येत्या 9 तारखेला, 9 फेब्रुवारीला नुरजहाँ बेगम सलाम अहमद कला वाणिज्य महाविद्यालय, विठ्ठलवाडी, वणी येथे ही परीक्षा पार पडणार आहे आणि 19 फेब्रुवारी अर्थात शिवजयंतीला याचा निकाल आदर्श हायस्कूल वणी येथे मिळणार आहे. तरी सर्व सातवी, आठवी, नववीच्या विद्यार्थ्यांना मी विनंती करते की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या परीक्षेला सहभागी व्हावे आणि
सगळी माहिती दिली, स्पर्धेबद्दल माहिती दिली, बक्षिसांबद्दल माहिती दिली, पण प्रश्न कशा प्रकारचे येणार आहेत? कारण मुलांना तयारीसाठी वेळ पाहिजे, ते कन्फ्यूज नाही झाले पाहिजे.
ह्या परीक्षेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याशी निगडीत म्हणजेच त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू, त्यांनी लढलेल्या लढाया, त्यांनी उभे केलेले गडकिल्ले व ते कशा प्रकारे उभे आहे आणि तो इतिहास जो आज मुलांना माहीत नाही त्याबद्दलचे प्रश्न, थोडक्यातच महाराजांच्या संपूर्ण आयुष्याचा एक आराखा आपण घेणार आहोत त्यामध्ये, की त्यामध्ये महाराजांबद्दलची माहिती, महाराजांचा जन्म कुठे झाला, कोणत्या किल्ल्यावर झाला, कोणत्या जिल्ह्यात झाला, या प्रकारच्या सर्व प्रश्नांचा समावेश यामध्ये केला आहे.
म्हणजे एकंदरीत शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ही परीक्षा आहे. त्यांचा जन्म, त्यांचं देहावसान, सोबतच त्यांनी जिंकलेल्या लढाया, किल्ले, महाराजांचा जो आपण इतिहास आतापर्यंत शिकलेलो आहोत त्यावर आधारित ही परीक्षा असणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की रॉयल फाउंडेशन आणि शिव आनंद बहुउद्देशीय संस्था यांच्या विद्यमाने जी स्पर्धा आयोजित होत आहे त्यामध्ये अवश्य भाग घ्यावा व आपल्या पाल्यांना प्रोत्साहित करावे की त्यांनी अशा परीक्षांमध्ये भाग घेऊन शिवाजी महाराजांचं चरित्र काय, त्यांचं जीवन काय, हे त्यांनी जीवनात कसं उतरवता येईल याचा प्रयत्न करावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!